नमस्कार, मी अनिता, Anita's Food Basket मध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण इथं कोणतीही रेसिपी बघणार नाही आहे, तर एक उत्तप्पासाठीची ट्रिक बघणार आहे. माझ्या घरी मी जेव्हा उत्तप्पा करते त्यावेळी एका उत्तप्पावर किमान दीड ते दोन वाटी तरी भाजी असते, किंवा ज्यांना कांदा आवडत असेल त्यांनी कांद्याचा जरी उत्तप्पा केला तरी सुद्धा ही ट्रिक त्याच्या त्यासाठी सुद्धा फार महत्त्वाची आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे उत्तप्पा एका बाजूने भाजून झाल्यानंतर जेव्हा उत्तप्पा पलटतो ना, तेव्हा भाज्या किंवा कांदा अगदी उड्या मारून मारून तव्यावर येतात. तर हे होऊ नये म्हणून काय करायचं ते आपण या ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. स्क्रीनवर तयार झालेला उत्तप्पा बघितला तर सगळीकडच्या भाज्या ह्या इक्वल आहेत आणि एकसारख्या पसरलेल्या आहेत आणि जिथल्या तिथं आहेत, जशा आपण घातल्या होत्या तशा. तर त्यासाठी काय करायचं, तुमच्या आवडीच्या ज्या भाज्या असतील त्या घ्यायच्या आणि जे उत्तप्पाचं बॅटर आहे ते एका वाटीमध्ये थोडंसं काढून घ्यायचं. त्यामध्ये चमचाभर पाणी घालून थोडंसं आंबील इतकं पातळ करून घ्यायचं. हे पीठ इतकं पातळ करायचं नाही की तव्यावर वाहायला लागेल. आता उत्तप्पावर भाज्या कशा घालायच्या ते बघूया. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तवा गरम झाल्यानंतर उत्तप्पाचं बॅटर चमच्याने घाला किंवा चमच्याच्या मागच्या बाजूने पसरवलं तरी सुद्धा चालेल. बॅटर किती कापसासारखं झालेलं आहे हा पण तुम्हाला अंदाज येतच असेल. आता याच्यावर भाज्या घालायच्या आहेत. मनसोक्त भरपूर मी इथं दीड ते दोन वाटी भाजी घातलेली आहे. आता उत्तप्पा पलटताना ह्या भाज्या तव्यावर खाली सांडू नयेत किंवा उड्या मारून खाली येऊ नयेत म्हणून जे वाटीतलं बॅटर आपण तयार केलं होतं ना, ते थोडं थोडंसं असं स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे घालायचं आणि सगळ्या भाज्या व्यवस्थित लॉक करून घ्यायच्या. इथं एक महत्त्वाची टीप, उत्तप्पावर भाज्या घातल्यानंतर कधीही स्पॅच्युलाने त्याला उत्तप्पामध्ये दाबायचं नाही, नाहीतर उत्तप्पाला पडलेली जाळी ही कमी होते आणि उत्तप्पा चपटा किंवा गच्च होतो. उत्तप्पाची खालची बाजू आता व्यवस्थित भाजून झालेली आहे आणि आता पलटताना स्क्रीनवर तुम्ही बघितलं असेल, एकही भाजी उत्तप्पामधली खाली तव्यावर आली नाही आणि अतिशय सुंदर जिथल्या तिथं भाज्या ह्या जशा आपण घातल्या होत्या तशाच व्यवस्थित आवरून सावरून स्वतःला उत्तप्पावर बसलेल्या आहेत. ट्रिक आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत लवकरच भेटूया अशाच एका युनिक ट्रिक सोबत.